नमस्कार, आत्मवंदन युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत संत ज्ञानेश्वर माऊलींच्या ओवीमधून सप्तचक्र ध्यान साधना. चला तर मग व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु, सद्गुरू, सर्व देवी देवता, साधू संत ऋषीमुनी, नवग्रहादी देवता, नक्षत्र देवता तसेच माझ्या परिवारातील संपूर्ण सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. आज आपण ज्ञानेश्वर माऊलींच्या दिव्य ओवीमधून सप्तचक्रांच्या माध्यमातून आत्मप्रकाशाचा प्रवास करणार आहोत. शरीरामध्ये 7 ऊर्जा केंद्र आहेत. प्रत्येकाच्या शरीरामध्ये 7 ऊर्जा केंद्र आहेत. ही केवळ शारीरिक नव्हे तर आध्यात्मिक उन्नतीची पायरी आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या ओवीमध्ये या ऊर्जे प्रवाहाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या उल्लेख केला आहे. चला तर मग आपण ध्यानाला सुरुवात करूया. एका शांत जागी सुखासनामध्ये बसा. डोळे बंद करून घ्या, सावकाश डोळे बंद करून घ्या आणि आपल्या जाणाऱ्या आणि येणाऱ्या श्वासावर अशी ज्ञानमुद्रेमध्ये हात आपल्या मांडीवर ठेवा. जाणाऱ्या आणि येणाऱ्या प्रत्येक श्वासावर लक्ष केंद्रित करा. दीर्घ श्वास घेऊन सावकाश सोडायचा आहे. सोडताना कल्पना करा, या दिवाळीच्या दिव्य ज्योतीद्वारे माझे संपूर्ण चक्र ऊर्जांकित होत आहे. ज्याप्रमाणे फटाक्यांचा धूर आकाशात जाऊन विलीन होतो, त्याप्रमाणे माझ्यातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही काळ्या धुराच्या द्वारे आकाशात जाऊन नष्ट झाली आहे आणि ती शुद्ध होत आहे. दैवी ब्रह्मांडीय ऊर्जाद्वारे ती शुद्ध होत आहे. कल्पना करा, कल्पना करा की आपल्या मुळाशी म्हणजेच माकड हाडाच्या टोकाशी तेजस्वी लाल रंगाचा गोळा चमकत आहे. एक दीर्घ श्वास घ्या, श्वास सावकाश सोडा. आपल्या जाणाऱ्या आणि येणाऱ्या प्रत्येक श्वासावर लक्ष केंद्रित करा. मुळे बांधली वायुरूपी स्त्री, तया ते धरती स्थिर करती. जीवनात स्थैर्य, सुरक्षितता आणि श्रद्धा हा अध्यात्माचा पाया आहे. एक दीर्घ श्वास घ्या. लम.
रेकी ऊर्जा तुम्हाला पृथ्वी तत्वाशी जोडून स्थिर व सुरक्षित व सक्षम करत आहे. एक दीर्घ श्वास घ्या आणि आपले संपूर्ण लक्ष आपल्या बेंबीच्या दोन बोटे खाली स्वाधिष्ठान चक्रावर केंद्रित करा. कल्पना करा, स्वाधिष्ठान चक्रावरती केशरी रंगाची दिव्य ऊर्जा प्रकाश प्रवाहित होत असून जलप्रायी चंचल मनते स्थिर होण्याचा उपाय तो ध्याने. मन व भावनांचा प्रवाह पाण्यासारखा चंचल असतो, ध्यानाने तो स्थिर होतो. जलतत्वरूपी आपले स्वाधिष्ठान चक्र सक्षम आणि सुदृढ होत आहे. एक दीर्घ श्वास घ्या. वन. कल्पना करा, स्वाधिष्ठान चक्र रेकी ऊर्जेद्वारे जलतत्वाशी जोडत असून आनंद, सृजनशीलता आणि प्रेमभाव जागृत होत आहे. आता आपले पूर्ण लक्ष बेंबीच्या दोन बोटेवर मणिपूर चक्रावर केंद्रित करा. मणिपूर चक्र, पिवळ्या रंगाची दिव्य ऊर्जा आपल्या मणिपूर चक्राला प्रकाशित करत असून, ऊर्जांकित करत असून अग्नि तेजाने झळकत आहे. अग्नि हासी अंतकरणी प्रकट, ज्ञानदीप जळो, अंधत्व नष्ट करो. आत्मविश्वासाचा अग्नी प्रज्वलित झाला की अज्ञान नाहीसे होते. एक दीर्घ श्वास घ्या. राम. आत्मविश्वासाचा अग्नी प्रज्वलित झाला, अज्ञान नाहीसे झाले आहे. रमरूपी या बीजमंत्राने मणिपूर चक्र सक्षम आणि सुदृढ झाले आहे. रेकीची दिव्य ऊर्जा आपल्यामध्ये आत्मविश्वास, धैर्य व कर्मशक्ती वृद्धिंगत करत आहे.
एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा. ताण तणाव दूर होत आहे. मी मुक्त आणि स्वस्थ, मस्त, आनंदी आणि तंदुरुस्त होत आहे. आपल्या जाणाऱ्या आणि येणाऱ्या श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि आता आपले पूर्ण लक्ष अनाहत चक्र म्हणजेच हृदयस्थानी केंद्रित करा. हिरव्या रंगाची दिव्य ऊर्जा प्रकाश आपल्या अनाहत चक्राला ऊर्जांकित करत आहे. जिथे प्रेम एकमेव होय तेच ईश्वर भेटू आपुलेपणी. जिथे प्रेम असतं तिथे देव स्वतः प्रकट होतो. एक दीर्घ श्वास घ्या. यम यम या बीजमंत्राद्वारे स्वतःला आणि सर्वांना क्षमा करा. रेकी ऊर्जा तुमच्याच वायुतत्वरूपी प्रेम, करुणा, समभाव जागृत करत आहे. आपल्या जाणाऱ्या आणि येणाऱ्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. आता आपले पूर्ण लक्ष विशुद्धी चक्र म्हणजे कंठस्थानी केंद्रित करा. निळ्या रंगाचा दिव्य ऊर्जा प्रकाश आपल्या कंठस्थानी म्हणजे विशुद्ध चक्रस्थानी प्रवाहित होत असून आपले विशुद्ध चक्र सक्षम आणि सुदृढ होत आहे. वाणी पवित्र करावी सत्संगतीने, तेथून जिथे अमृतवाणीचे झरे. शुद्ध वाणी म्हणजे ईश्वराचा स्वर, सत्य, प्रेम व सौंदर्य भाव. एक दीर्घ श्वास घ्या. हम हम या बीजमंत्राद्वारे अनाहत चक्र हिरव्या रंगाच्या दिव्य ऊर्जाने सक्षम आणि सुदृढ होत आहे. निळ्या रंगाच्या दिव्य ऊर्जा प्रकाशाने विशुद्धी चक्र सक्षम आणि सुदृढ होत आहे. रेकीच्या दिव्य ऊर्जा प्रकाशाने संवाद स्पष्ट व सत्याची अभिव्यक्ती प्राप्त होत आहे. एक दीर्घ श्वास घ्या. सावकाश सोडा. कल्पना करा विशुद्धी चक्र सक्षम आणि सुदृढ झाले आहे, आकाश तत्वाशी एकरूप झाले. आता आपले संपूर्ण लक्ष कपाळाच्या मध्यभागी दोन्ही भुवयांच्या मध्ये केंद्रित करा. कल्पना करा ब्रह्मांडातील निळ्या रंगाची दिव्य ऊर्जा माझ्या आज्ञाचक्रावर प्रवाहित होत असून जिथे दृष्टी अदृश्यासी पाहे तेथून ईश्वरभाव ओळखे. अंतर्मुख दृष्टीने अदृश्याचे दर्शन होते. विचार स्थिर करा. येणाऱ्या आणि जाणाऱ्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. एक दीर्घ श्वास घ्या. ओम. ओम या बीज मंत्राद्वारे माझे आज्ञाचक्र आकाश तत्वाशी एकरूप होत असून ते सक्षम आणि सुदृढ होत आहे. रेकीच्या दिव्य ऊर्जाद्वारे अंतर्ज्ञानाची जागृती होत आहे. कल्पना करा, आज्ञाचक्र जागृत झाले असून प्रत्येक गोष्टीचे ज्ञान प्राप्त होत आहे. एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा. आता आपले संपूर्ण लक्ष सहस्रार चक्र म्हणजे डोक्यावरती टाळूच्या दोन्ही बाजूनी लक्ष केंद्रित करा. कल्पना करा ब्रह्मांडातील गोल्डन रंगाची दिव्य ऊर्जा, जिचा आज प्रकाश गोल्डन जांभळा अशा दिव्य ऊर्जाद्वारे आपले सहस्रार चक्र ऊर्जांकित होत आहे. जेथे आत्मा परमात्मा होय एकरूप, तेथे नाही द्वैत नाही स्वरूप. जेव्हा आत्मा परमात्म्याशी विलीन होतो तेथे पूर्ण एकत्व प्राप्त होते. एक दीर्घ श्वास घ्या. ओम. कल्पना करा ब्रह्मांडीय दिव्य ऊर्जा माझ्या सहस्रार चक्रात प्रवेश करत असून माझे सहस्रार चक्र रेकीच्या दिव्य ऊर्जेद्वारे संपूर्ण चक्र संतुलित होत आहे. हळूहळू श्वास सामान्य करा. नेहमीप्रमाणे श्वासाचा गती राहू द्या. येणारा आणि जाणारा श्वास हा नेहमीप्रमाणेच असेल. संपूर्ण शरीरात संतुलन, स्थैर्य आणि प्रकाशाची अनुभूती प्राप्त होत आहे. ब्रह्मांडीय ऊर्जा, सप्तरंगाची ब्रह्मांडीय ऊर्जा सहस्रार चक्रातून माझ्या शरीरामध्ये प्रवाहित होत असून माझे प्रत्येक चक्र सक्षम आणि सुदृढ झाले आहेत.
ज्ञानेश्वरी ओवी म्हणजेच ब्रह्मविद्येचा स्पंदनात्मक शब्द. ज्ञानेश्वरी ओवीत प्रकटली ऊर्जा, चक्रात दैवी प्रकाश जागा. आपले दोन्ही हात असे वर्तुळ डोक्यापासून सावकाश खाली खाली घेत या. प्रत्येक चक्राला ही ब्रह्मांडीय ऊर्जा प्राप्त होत असून आपले संपूर्ण चक्रातील अवरोध नष्ट झाले आहे आणि चक्र सक्षम सुदृढ झाले. पुढे हात टेकवा, स्वतःला एक नमस्कार करा. सर्व साक्षी वैश्विक शक्तीद्वारे सर्वांचे अनुग्रह शक्ती, तिरोधान शक्ती, इच्छाशक्ती, क्रियाशक्ती, ज्ञानशक्तीद्वारे सगळ्यांचे कल्याण होत आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया रेकीच्या दिव्य ऊर्जा प्रवासात. तोपर्यंत जय सद्गुरू.